संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनाच्या लाभार्थ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आता बघा, संजय गांधी जे काय तुम्ही जर लाभार्थी असेल तर तुम्हाला आता अनुदानामध्ये आता ही 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता आपल्यासमोर ब्रेकिंग न्यूज आलेली आहे की आता बघा, ही मुंबईहून ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता महायुती सरकारने आता अधिवेशनाच्या अखेरच्या आठवड्यात जे काय दिव्यांग अनुदानासाठी आता म्हणजे की 1000 रुपयाची ही वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता त्यामुळे आता दिव्यांगाला दर महिन्याला हे 2500 रुपये अनुदान मिळणार आहे, अशी घोषणा मंत्री अतुल सेवा यांनी विधानसभेत केलेली आहे. बघा, अतुल सेवे यांनी आपल्याला आता 1000 रुपयाची ही वाढ विधानसभेत त्यांनी ही घोषणा करण्यात आलेली आहे का आता संजय गांधी निराधार योजना व दिव्यांगासाठी सुद्धा ही मोठीच आनंदाची बातमी आलेली आहे. आता त्यांना हे मानधन हे 1000 रुपयात म्हणजेच की 2500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटवर हे मिळणार आहे. आता बघा, आता इतर मागणी बहुधा जन कल्याण मंत्री अतुल सेवे यांनी आज शुक्रवारी म्हणजेच की शुक्रवारी हे विधानसभेत महायुतीच्या अनेका निवेदन करत राज्यातील दिव्यांगी बांधवासाठी दर महिन्याला ही 2500 रुपयाचे अनुदान देण्यात जाहीर केले आहे. आता राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभागात अंतर्गत चालवण्यात जाणारी विविध योजनांतर्गत मिळणारी दर महिन्याला हे 1500 रुपये अनुदान आता थेट हे 1000 रुपयाची वाढ करून ती 2500 रुपये करण्यात आलेली आहे. आत्ताची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता बघा, या निर्णयामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजना, आता बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजनामध्ये सुद्धा महिन्याला हे 1500 रुपये मिळत होते, मात्र ते 1000 रुपये वाढून म्हणजेच की आता 2500 रुपये संजय गांधी निराधार अनुदान योजना व तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कार इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनाच्या लाभार्थ्यांसाठी आता दर महिन्याला हे जे काय 2500 रुपये इतके अर्थसहाय्य मिळणार आहे. आता संजय गांधीजीला संजय गांधीजी निराधार योजना तसेच श्रावणबाळ लाभार्थ्यासाठी आता हे महिन्याला 2500 रुपये हे मानधन मिळणार आहे. आत्ताची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता बघा, दर महिन्याला आता अनाथ बालक व्यावसायिक शिक्षण मोफत घेता येणार आहे. ज्या अनाथ बालक कुटुंबाचे आर्थिक उत्पादन हे 8 लाख किंवा त्यापैकी कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना आता शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% लाभ शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली. आता बघा, जे काय आता हे मानधन कोणत्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, तसेच बघा, आता लागू असून वर्षाला हे उत्पादन 8 लाखापेक्षा असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना ही सवलत मिळणार आहे. ही योजना सर्व स्थानिक नव्याने प्रवेश घेतलेल्या व सध्या शिकत असलेल्या व्यावसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. आता संजय गांधी निराधार योजनाचे जर तुम्ही सुद्धा लाभार्थी असेल तर आता बघा, राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानात शासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानात जे का टप्पे अनुदान व कायम जे काय विनोद नुसार महाविद्यालय तांत्रिकेतर आता भरपूर सारे असे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, ते भरपूर असे कमेंट्स करत आहे की बघा त्यांना हे पैसे काही लाभार्थ्याला हे जून, जानेवारी, फेब्रुवारीचे सुद्धा मिळाले नाही. अशा लाभार्थ्यांना आपल्याला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. बघा बघा अनाथ मुलं मुलं योजनाचा लाभ प्राथमिक वर्षाकरिता मिळाल्यानंतर आता ही सवलत त्यांना अभ्यासक्रमात पूर्ण होईल, लागू राहील असेही त्यांनी सांगितले. अनाथ मुलं मुलींना सामाजिक आरक्षणातून त्याच्या सामाजिक प्रवेशा शुल्क योजना किंवा अनाथ आरक्षण अंतर्गत शिक्षण शुल्क ही परीक्षा शुल्क याकरिता 100% अनुदान मिळणार आहे. बघा तुम्ही सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनाचे जर लाभार्थी असेल तर तुम्हाला सुद्धा आता कोणत्या महिन्याचे हे पैसे मिळाले नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता तुम्हाला हे 1000 रुपयाची ही वाढ करण्यात आलेली आहे. हे तुम्हाला बघा पैसे आता तुमच्या बँक अकाउंट आहे. बघा आता जुलै महिन्याचे मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.